नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना गटाची आज अ, एकनाथ शिंदे साहेब यांच्या आज सभा आयोजित करण्यात आलेली आहे. वार्ड क्रमांक चार मधून या ठिकाणी दलित आघाडीचे परभणी जिल्हा अध्यक्ष अ, या ठिकाणी त्यांनी आपली पूर्ण टीम या ठिकाणी घेऊन आलेली आहेत आणि आजची सभा यशस्वी करण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेला ते सामोरे जाणार आहेत. अ, आपल्यासोबत आहेत अमित भैया भालेराव. काय सांगतात आपण बघूया.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा आहे, तरी आम्ही सर्व दलित आघाडीचे कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक चार मधून सर्व सर्व मित्र परिवार आम्ही आलेले आहेत.
सर्व या आणि येणाऱ्या महानगरपालिका येणाऱ्या महानगरपालिका येणार आहे, आपल्या समोर आव्हान आहे, आपण त्या ठिकाणी नेतृत्व करताल, काय सांगाल आपण?
येणाऱ्या महानगरपालिकेला आमची तयारी फुल आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.